नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज आता आपली गाडी जी आहे ती मोहोळ सोलापूरसाठी लोडिंग करायची चालू आहे. आता ह्या गाडीमध्येच आपण अनपटवाडी खटाव असेल किंवा गोंदवले महाराजांचं गोंदवले असेल आपलं म्हसवडजवळचं, तर यासाठीचा आपण माल त्यात टाकणार आहे. जवळजवळ अडीच टनाच्या वरची गाडी भरायची आपलं हे नियोजन आहे. आणि आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाडू तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरामध्ये सर्वात जुनी सर्वात मोठी अशी महाराष्ट्रातली नर्सरी आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची झाडं मिळतात. आता हे मित्रांनो तुम्हाला माहीतच आहे, आपलं हे नेहमी तुम्ही चॅनेल बघत असता. आता तुम्ही जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला हे सर्व डेली अपडेट मिळत जातं. आणि आता जास्त वेळ न घालवता आपण आता आजच्या या लोडिंगबद्दल बोलणार आहे. तर आता हे लोडिंग म्हटलं तर श्री प्रकाश हजारे, मुक्काम पोस्ट मलिकपेठ, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर यांच्यासाठी आता लोडिंग करायचं चालू आहे. साहेबांनी एक महिन्यापूर्वी आपल्याकडे बुकिंग केलं होतं, त्यामध्ये सफेद चंदन आणि रक्तीचंदनाची काही झाडं आपल्याकडे बुकिंग केलेली आहेत. आता ती बघू शकतो अशा पद्धतीनं सॉर्टिंग करून रोपं भरायची चालू आहेत मित्रांनो, की बघू शकतो कशा पद्धतीची क्वालिटीची रोपं सांगताना दीड फूट सांगितलेलं, पण दोन दोन फुटाची आपण रोपं त्यांना भरत आहोत. आणि अशी ही सिलेक्टेड रोपं जवळजवळ त्यांची तीनशे रोपं भरायची आहेत चंदनाची. आणि त्यानंतर अनपटवाडीचा आपण आंबा असेल आणि त्यामध्ये नारळ आहे त्यांचा, तर तो भरणार आहे. आणि गोंदवल्याच्या पण पार्टीचं मिक्समध्ये काही झाडं आहेत ती भरणार आहे. आता अनपटवाडीच्या पार्टीचं तर व्हिडिओ आपण बघणार आहेच. तर त्यांचं सांगायचं म्हटलं तर त्यांनी आपल्याकडनं आत्तापर्यंत दोन वेळा आंबा घेतलेला आहे, ही तिसरी वेळ आहे. आता यावर्षी त्यांनी आंब्याचं चांगलं उत्पादन घेतलेलं आहे आणि दोनशे रुपये किलो कच्चा आंबा त्यांनी विकलेला आहे. मागच्या वर्षी दीडशे रुपये किलोनं विकला होता. मागच्या वर्षी एवढा लेट आलेला थोडा आंबा त्यांचा, पण ह्या वर्षी आंबा व्यवस्थित नियोजन आपण दिल्यामुळं व्यवस्थित आंबा आलेला आहे आणि जवळजवळ दीड टन आंबा त्यांनी काढलेला आहे यावर्षी. दुसरंच वर्ष आहे आंबा लागवड करून आणि दोनशे रुपये किलो कच्चा आंबा त्यांनी विक्री केलेली आहे. आणि आज त्यांची आपण काय रोपं भरणार आहे. आणि आता ही हजारे साहेबांचं जे सफेद चंदन भरायचं चालू आहे मित्रांनो, ते बघू शकतोय. आता सफेद चंदन म्हटलं तर दहा ते बारा वर्षामध्ये येणारं असं पीक आहे वनशेतीमधलं. आता वनशेतीबद्दलचे आपण व्हिडिओ बघितले होते या प्लॉटवर की आपल्याकडं कोणकोणती झाडं कोणकोणत्या साईजमध्ये आहेत हे त्यामध्ये आपण पाहिलं होतं. त्यातलंच आता आपण सफेद चंदनाचं बघणार आहोत दोन वर्षाचं झाड. तर मित्रांनो हे लावत असताना आपण दहा बाय दहा, बारा बाय बारा लावायचं आहे. मध्ये पाच ते सहा फुटावर होस्ट टाकायचा आहे. त्यामध्ये तुम्ही कडुलिंब, मिल्या डुब्या किंवा मोहगणीसारखा पर्याय निवडू शकताय. आणि दहा ते बारा वर्षामध्ये हे कटिंगला येते. त्याचबरोबर मिल्या डुब्या, मोहगणी किंवा कडुलिंब याचा आपल्याला बोनस इन्कम मिळत असतो मित्रांनो.
तर अशा पद्धतीने हे मिल्या डुब्याचे आहेत प्लांट्स, कडुलिंबासारखेच असतात. आता सरांना याच्यामध्ये कडुलिंब पण पाहिजे होता, पण त्यांनी बुकिंग केलं नव्हतं सुरुवातीला. आता आपण टाकायचं पण नियोजन होतं, पण आपल्याकडे कडुलिंब संपलेलं आहे, मोठ्या बॅगला आहे, छोट्या बॅगमधला संपलेला आहे, त्यामुळं आपण ते कॅन्सल केलेलं आहे. फक्त आता त्यांचं सफेद चंदन आणि रक्तीचंदन भरणार आहोत. तर आता बघू शकतो मित्रांनो की पुढं आता मोहगणी, तर मोहगणीचे पण आपली छोटी रोपं आहेत, आपल्याकडे दोन तीन वर्षाची पण झाडं असतात. तर मित्रांनो अशी एक ना जवळजवळ पंधराशेहून अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत आपल्या नर्सरीमध्ये. एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य भेट द्या. आता सफेद चंदन म्हटलं तर सात आठ हजार रुपये किलोनं जाणार असं ते पीक आहे. किलोमध्ये ते जातं, आतला गाभा वापरला जातो, बाकी त्याच्या फांद्या वगैरे काय आपल्या पूजापाठ याच्यामध्ये त्याचा वापर केला जातो. आता नेहमीप्रमाणे सात रोड लाईनची आपली अडुसष्ट चोवीस अरबाज अत्तार यांची गाडी आपण लोडिंग करतोय. आता आपल्याकडे जवळजवळ पंधरा ते वीस गाड्या आहेत, ह्या अशा बाहेरच्या ट्रान्सपोर्टच्याच गाड्या आहेत अर्थात. तर ह्या अशा आपण डेली लोड करत असतोय. बघू शकतो आता ही अशा थप्पी लावायची चालू आहे आणि बाकीचं हे असं रोपं उचलण्याचं काम चालू आहे. तर मित्रांनो एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य भेट द्या.
सिलेक्ट रोपं द्या बरं का चांगली रोपं सिलेक्ट द्या व्यवस्थित.
बघू शकतो असं सिलेक्टेड काम चालू असतंय. आता आमच्या इथं नर्सरीचे ज्येष्ठ सेल्समन झाडग्यांना आहेत,
अजून माझं चंदन एक हजार द्यायचं आहे.
बघू शकतो यांचं असं नियोजन असतंय. अण्णांचं मोठं काम असतंय मित्रांनो, अण्णांची बरोबरी करू शकत नाही आपण.
पुढच्या पा पुढच्या पाठीला अजून एक हजार चंदन माझं आहे.
तर अशा पद्धतीनं नियोजन आहे मित्रांनो, बघू शकतो आपण हेच लोडिंग चालू आहे. आता आपल्याकडं रक्तीचंदन पण आहे, ते पंधरा ते पुढं घेते, पंधरा ते वीस वर्ष घेते. त्याची पण लागवड आपण दहा बाय दहावर करायची आहे. एकरात साडेचारशे पाचशे बसवायचे आहेत रोपं. त्याच्यामध्ये आपल्याकडे एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष आणि तयार झाडंसुद्धा आपल्याकडे साठ किलोच्या बॅगमधली असतात. आणि सफेद चंदनामध्ये हे आपण मेहंदीचं प्लांट दिलेलं आहे मित्रांनो, ते काढायचं नाही, ते झाडासोबतच लावायचं आहे. बघू शकतो, थोडंसं झूम करून दाखवतो. हे जे आपल्याला दिसतंय लाल कलर मेहंदी, मेहंदीचं झाड म्हणतोय कोण, ऑक्सिजन म्हणतोय. तर मित्रांनो हे झाड काढायचं नाही, हे झाडावरच ती ह्या झाडावरच ती झाडं जगत असतात. आणि ही लावल्यानंतर ह्याच्या शेजारी दोन दोन तूर आणि मक्याचे दाणे टाकायचे आहेत. तसेच आपल्याला होस्ट प्लांट तर आपण लावणार आहे. तर असा हा प्रायमरी होस्ट, टेम्पररी होस्ट आणि परमनंट होस्ट असे तीन प्रकारचे होस्ट लावायचे आहेत आणि त्या पद्धतीने नियोजन करायचं आहे. मित्रांनो कोणती शंका असेल, चंदन लागवड असेल, रक्तीचंदन असेल, सफेद चंदन असेल किंवा वनशेतीबद्दल कोणती तुम्हाला शंका असेल तर कमेंट करून नक्की विचारू शकताय.
काय जास्त शंका असेल किंवा सविस्तर माहिती हवी असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकताय. खाली नंबर दिलेला आहे. मी स्वतः Akshay Todkar तुमच्याशी कॉलवर बोलत असतो आणि आपले शंकेचं निरसन करत असतो. रोपाशी घरपोच येतात, होम डिलिव्हरी सर्व्हिस असते. आता सीझन चालू झालेला आहे. जूनला ॲक्च्युली सीझन चालू होतो, पण बघू शकतो आत्ताच ढगाळ वातावरण, पाऊस जोरदार चालू झालेला आहे. आणि आज एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजीचं हे लोडिंग आपण बघत आहोत. आणि व्हिडिओ लास्टपर्यंत आपण पाहिलात, सविस्तर माहिती घेतली, त्याबद्दल आपलेसुद्धा धन्यवाद. भेटू मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.